सोसायटीमधील पार्किंगच्या वादातून मानसिक तणावात येऊन एका रेल्वे होमगार्डनं आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. तपासादरम्यान मृत होमगार्डच्या खिशात पोलिसांना सुसाईड नोट सापडली. यावरून कल्याण लोहमार्ग पोलीस ठाण्यात चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. भूषण लोटन मोरे वयवर्ष तेहतीस असं मृतकाचं नाव आहे. तर समीर देशमुख, सुभाष शेगर, दीपक शेलार आणि साळवी या चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार मृतक भूषण हा टिटवाळा पूर्वेकडील नांदप गावातील रवींद्र गॅलेक्सी नावाच्या सोसायटीत आई वडील व भावासह राहत होता. तसंच गेल्या बारा वर्षांपासून तो होमगार्ड म्हणून मध्य रेल्वेत कार्यरत होता. मागील काही महिन्यांपासून वाहन पार्किंगवरून त्याचा सोसायटीतील रहिवाशांसोबत वाद सुरू होता. दिवसेंदिवस हा वाद वाढतच गेला. यावरूनच काही दिवसांपूर्वी भूषणनं सोसायटीच्या आवारात आपली दुचाकी पेटवली होती. या प्रकरणी कल्याण तालुका ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या वादामुळं भूषण नेहमी मानसिक तणावात असायचा. अखेर एकोणतीस फेब्रुवारीला दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास त्याने आत्महत्या केली. घटनेची माहिती मिळताच कल्याण लोहमार्ग पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली. यावेळी तपासादरम्यान त्यांना भूषणच्या खिशात सुसाईड नोट सापडली. या प्रकरणी भूषणचा मोठा भाऊ योगेश मोरे वयवर्ष अडतीस यांच्या तक्रारीवरून कल्याण लोहमार्ग पोलीस ठाण्यात भादवी कलम तीनशे सहा चौतीस प्रमाणे आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी चार जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरी कांदे यांनी दिली आहे. चारही आरोपी सध्या फरार आहेत.
ठाणे रेल्वे स्टेशन येथे कर्तव्यास असलेले होमगार्ड भूषण लोटन मोरे यांनी काल साडेतीन ते चार वाजेदरम्यान टिटवाळा रेल्वे स्टेशन येथे आत्महत्या केलेली आहे. त्यांच्यावर सुसाईड नोट मिळालेली. त्या अनुषंगाने आम्ही आत्महत्या प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही पुढील तपास करीत आहोत.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.